जय जिजाऊ मित्रांनो, मी गजानन खंदारे, पत्रकार तथा संभाजी ब्रिगेड जिल्हा प्रवक्ता, वाशिम. स्क्रीनवर जो काही तुम्हाला फोटो दिसत आहे या मुलीचा, तर तिच्या बाबतीत आजच्या या घटनेचा हा एक छोटेखानी निवेदन म्हणा किंवा वृत्तांत म्हणा. ही मुलगी आज दुपारी म्हणजे दिनांक 26 जून रोजी तोंडगाव टोल प्लाझा, वाशिम येथे काहीशी संभ्रमावस्थेमध्ये आमच्या संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष गजानन भोयर यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर या मुलीला संशयास्पद स्थितीमध्ये बघितले असता व तिला अधिक विचारणा केली असता ती रिसोड तालुक्यातील गोवर्धन या गावची रहिवासी असल्याचं कळालं. त्यानंतर अशीही माहिती मिळाली की गजानन भोयर यांचा ज्यावेळेस फोन आला तर त्या मुलीविषयी आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तर अशी माहिती मिळाली की ही मुलगी मतिमंद आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. मात्र तिच्या बोलण्यातून, चालण्यातून आणि वागण्यातून ती मतिमंद असल्याचं कुठेही प्रदर्शित झालं नाही.
तो नाव सांग पूर्ण.
माझं नाव का? थांबा, मी सांगते. गायत्री गजानन सोनूने. आणि हे साहेब लोक माझे मदत करून राहिले आणि माझी जिंदगी खूप त्रासाची जिंदगी आहे. मी एवढंच बोलते.
ती एकतर संभ्रमावस्थेमध्ये आहे, घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे किंवा स्वतःच्या दुःखामध्ये ती व्यथित आहे. तिनं गेल्या 5-6 दिवसापासून स्वतःचं घर सोडलेलं आहे. तिच्या कुटुंबाविषयी आम्ही अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता तिची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे, काय आहे, याचं सामाजिक सभ्यतेच्या अंगाने याच्याविषयी उहापोह करणं जास्त महत्त्वाचं नाही किंवा या माध्यमातून कुणाची माहिती प्रदर्शित करणं किंवा कुणाचा फोटो प्रदर्शित करणं हाही आमचा यामागचा कुठलाच उद्देश किंवा हेतू नाही. मात्र एखादी व्यक्ती जर संकटात असेल तर सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने, कारण आपण सर्व सोशली प्रत्येक गोष्टीसाठी रिस्पॉन्सिबल असतो आणि त्या दृष्टीनं सामाजिक उत्तरदायित्वाची भावना निभवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं आणि संभाजी ब्रिगेड ही त्यासाठी नेहमीच अग्रेसर असते. आणि मग अशा स्थितीमध्ये ह्या मुलीला त्याच ठिकाणी ती कामाची मागणी करत होती, मला कुठेही भांडे घासण्याचं किंवा कुठलंही काम द्या. मात्र तिला ते तसं काम मिळवून देणं सहज सोपं आहे, मात्र ते योग्य होणार नाही, कारण मुलगी ही 20-22 वयोगटातील आहे, दिसायला सुंदर आहे आणि अशा स्थितीमध्ये तिला एकटं सोडणं हे सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने योग्य होणार नाही. या दृष्टीने, कारण जगामध्ये अनेक चित्रविचित्र घटना घडत आहेत आणि मग उद्या जर त्या मुलीसोबत काही अनुचित प्रकार घडला तर अप्रत्यक्षरित्या आपणही कुठेतरी त्या घटनेसाठी जबाबदार असू. या भावनेने सर्वप्रथम आम्ही वाशिम ग्रामीण आणि शहरी पोलिसांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी ही मुलगी गोवर्धनची असल्याने ती शिरपूर पोलिसांच्या कार्यक्षेत्रात किंवा कक्षेत येते. त्यामुळे त्यांनी स्वतःची जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या मुलीचं कुठेतरी मानसिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या पुनर्वसन झालं पाहिजे असा आमचा आग्रह होता. आणि मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या तिथली जी काही स्थानिक मंडळी आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि जी काही पोलीस आमचे काही मित्र आहेत तर त्यांच्याशी संपर्क करून 112 या क्रमांकावर फोन करून नंतर पोलिसांनी त्यांची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र यामागचा, ही माहिती देण्यामागचा उद्देश हाच की ही मुलगी किंवा अशा कितीतरी मुली ह्या घराबाहेर पडलेल्या असतात. त्या मुलीचं लग्न झालेलं होतं, डिव्होर्सही झालेला आहे आणि तिच्या कुटुंबामध्ये जी काही मागची जी काही पार्श्वभूमी आहे तर कदाचित त्या कुटुंबामध्ये दारूचं व्यसन असावं किंवा घरामध्ये मतभेद असावेत, कलह असावा, कौटुंबिक वातावरण कुठेतरी दूषित झालेलं असावं आणि अशा रागात त्या मुलीने घर सोडलेलं होतं. आणि घर सोडल्याच्या नंतर बाहेरचं जग हे काही व्यवस्थित नाही आहे आणि अशा स्थितीमध्ये या मुलीचं कुठेतरी पुनर्वसन झालं पाहिजे, लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. कदाचित ती पोलीस स्टेशनपर्यंत हा व्हिडिओ बनवत असताना पोहोचेल, नाही पोहोचेल याबद्दल आत्ताच भाष्य करणं योग्य होणार नाही. मात्र कदाचित उद्या ही मुलगी कुठेतरी रस्त्यावर दिसेल किंवा अजून कुठेतरी फिरताना दिसेल, तर तेव्हा आपण जर समाजशील असू, संवेदनशील असू तर सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने या मुलीला योग्य ते सहकार्य होणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही हा व्हिडिओ प्रसिद्ध करत आहोत. एव्हाना ही मुलगी पोलिसापर्यंत पोहोचलेली असेल, तिचं कुठेतरी कौटुंबिक पुनर्वसन झालेलं असेल किंवा शासकीय स्तरावर तिचं पुनर्वसन होण्याची प्रक्रिया सुरू असेल, मात्र माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी या उद्देशानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.